आपले हे कॉलेज पूर्णपणे शासनास हस्ता- हस्तांतरित होणार आहे. तर कॉलेज गव्हर्नमेंटला हस्तांतरित झाल्यामुळे शासनाचे सर्व फायदे आपल्या येथील विद्यार्थ्यांना तिथून पुढे मिळणारच आहे. सध्या जे ॲडमिशन घेत आहेत विद्यार्थी, त्यांना तर मिळतीलच, पुढे देखील भविष्यामध्ये ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील ते फायदे मिळतील. जसे की M Tech, P H D courses सुरू होऊ शकतात. शासनाच्या विविध सवलती, योजना आपल्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट या ठिकाणी लाभ मिळू शकतो. आणि हे आपले श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय एक मॉडेल महाविद्यालय करण्याचा मानस आहे. तर या दृष्टीने आम्ही सर्व प्राध्यापक वर्ग आणि आमचे प्राचार्य सर, आम्ही सर्व प्राध्यापक या ठिकाणी अतिशय अ, मनापासून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आज हे महाविद्यालय शासकीय होणार आहे याचा आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे.
जे महत्त्वाचं मला इथे नामोल्लेख करावा असं वाटतो तो म्हणजे राणादादा. त्यांच्याशिवाय हे पॉसिबलच नव्हतं. आम्ही फॉलोअपमध्ये मागे पड पडत होतो, परंतु ते दररोज, ऑलमोस्ट दररोज त्यांनी फॉलोअप घेतला आणि ह्या एका महिन्याच्या आत त्यांनी जी आर खेचून आणला, अक्षरशः खेचून आणलेला आहे. अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहे ते सगळे non aided, permanently non aided ह्या कॅटेगरीमध्ये त्यांना परमिशन मिळालेली असते. आणि अशी एड मिळणे वगैरे हे इतिहासातलं हे पहिलं उदाहरण आहे की जे डायरेक्ट शासकीय होणार आहे आणि याचा सगळ्या आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. शासनाच्या ज्या सोयी सुविधा आहेत, लॅब मॉड मॉडर्नायझेशन असेल, नंतर रिसर्चच्या फॅसिलिटीज असतील, ह्या सर्व इथे उपलब्ध होतील. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक त्यांचा उत्कर्ष होणार आहे आणि सोबतच या शहराचा विकास सुद्धा होईल. ही एक खूप मोठी प्रतिष्ठेची गोष्ट झाली आहे.